रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांचा एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगाचं नाव आहे याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. बघा, या ठिकाणी तुकोबारायांनी जीवनामध्ये जी काही भक्ती केली आहे, भगवंताची सेवा केली आहे, त्यांनी भक्तीमध्ये स्वतःला वाहून नेलंय. हे आयुष्यभर परमात्म्याचं नामस्मरण केलंय आणि ते कशासाठी केलंय याचं वर्णन या ठिकाणी तुकोबाराय करताय. शेवटचा दिस गोड व्हावा. बघा, अतिशय गोड अभंग आहे. या अभंगाचा अर्थ आपल्या जीवनाशी कसा निगडीत आहे, आपण या अभंगामधून काय काय गोष्टी शिकल्या पाहिजे, या कलियुगामध्ये तुकोबाराय तुम्हा आम्हाला कुठल्या प्रकारचा संदेश देत आहेत, या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर पहिले अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया अभंगाचा भावार्थ. बघा, तुकोबाराय म्हणताय, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. कौतुक वाटे जालिया वेचावे, नाव मंगळाचे तेने गुणे. तुका म्हणे मुक्ती परिनिली नोवरी, आता दिवस चारी खेळे मिळी. बघा, या अभंगामध्ये तुकोबाराय वर्णन करताय, मी जी काही प्रयत्न केले, मी जी काही साधना केली, जी काही तपश्चर्या केली, जे काही भगवंताचं नामस्मरण केलं, ते का केलं मायबाप? कारण माझ्या जीवनातील अंतिम क्षण जेव्हा मी देह या धर्तीवरती ठेवेल तेव्हा सुखाने मला या ठिकाणी जाता यावं, मला मुक्ती मिळावी, भगवंताने मला त्याच्या कुशीत घ्यावं, म्हणून मी आयुष्यभर वेगवेगळ्या प्रकारची भक्ती नामस्मरण भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन झालो, ते याच करिता की मला या संसार रूपी सागरामधून मुक्त होता यावं. बघा, इथे तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर जशा प्रकारे एखादा शेतकरी पेरणीपासून कापणीपर्यंत खूप कष्ट करतो, कारण त्याला शेवटच्या दिवशी अपेक्षा असते की मला भरघोस पीक मिळणार आहे. आणि जेव्हा त्याला भरघोस पीक मिळतं ना, तेव्हा त्याच्या देहामध्ये, त्याच्या अंतकरणामध्ये अतिशय आनंद होतो आणि शेतकरी म्हणतो की माझे कष्ट फळाला आले, माझ्या प्रयत्नांना यश आलं आणि याच करता तर मी पेरणीपासून तर कापणीपर्यंत कष्ट करत होतो. त्याचप्रमाणे तुकोबाराय इथे म्हणताय की माझ्या जीवनामध्ये माझ्या शेवटचा जो पण दिवस असेल तो दिवस गोड व्हावा, म्हणजे मी जेव्हा इथून या संसाररूपी देहातून निघून जाईल तेव्हा मला मुक्ती मिळावी, मी या संसाररूपी बंधनातून मुक्त व्हावा आणि म्हणून तर मी आयुष्यभर अट्टहास करतोय, अट्टहास केलाय असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, आजच्या काळातलं उदाहरण सांगायचं झालं तर शिक्षण, नातेसंबंध याचा शेवट तर गोड होत असेल आणि तो गोड होण्यासाठी आपण आयुष्यभर प्रयत्न केले पाहिजेत. सुरुवातीपासून संयम, सकारात्मक सकारात्मकता ठेवली पाहिजे. जर सकारात्मक राहिलो तर कुठल्याही गोष्टीमध्ये आपला शेवट आहे तो शेवट गोड होतो. जीवनामध्ये प्रत्येक कृती करत असताना माणसाने विचार केला पाहिजे की याचा शेवट कसा होईल. बघा, ज्याप्रमाणे मनुष्य म्हणतो की पाप करताना मनुष्याने घाबरलं पाहिजे, कारण का त्यावेळेस मी पाप करेल, एखाद्याला मारेल, एखाद्याची चोरी करेल, परंतु त्याचा शेवट कसा असेल याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, म्हणजे काय की तुकोबाराय म्हणताय की माझ्या आयुष्याचा शेवट चांगला व्हावा म्हणून तर मी आतापर्यंत साधना करत आलोय, प्रयत्न करत आलोय आणि कष्ट करत आलोय, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. बघा, तुकोबाराय म्हणताय आतापर्यंत केलेलं कष्ट माझं फळाला आलं, आता मी म्हणजे माझ्या मनाला धावायची गरज नाही, माझ्या इच्छा आकांक्षा सर्व निघून गेल्या. निश्चिंतीने पावलो विसावा म्हणजे माझं मन शांत झालंय, स्थिर झालंय, मला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा राहिली नाहीये. खुंटलिया धावा तृष्णेचिया.
मनामधून साऱ्या माझ्या मनामधून सर्व इच्छा निघून गेल्या आहेत, माझी धावपळ थांबलेली आहे, मला हे कमवायचंय, मला ते मिळवायचंय, मी ते केलं पाहिजे, मी हे केलं पाहिजे, या सर्व गोष्टींपासून मी मुक्त झालोय आणि माझं मन एकदम शांत झालंय. आणि जेव्हा माझं मन शांत आहे तो आनंद या गगनात मावेन असा झालाय, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. बघा, तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर ज्याप्रमाणे एखादा माणूस सतत नवीन वस्तू, एखादं पद किंवा पैसा कमवण्यासाठी धावत राहतो, परंतु तो एखाद्या वेळेस असं ठरवतो की आता बस झालं यार, किती कष्ट करू, किती पैसा कमवू, त्या पैशापायी काय मरू, आणि तो जे आहे त्यात समाधान मानायला लागतो. आणि जेव्हा तो समाधान मानायला लागतो ना माऊली, तेव्हा त्याचं मन स्थिर होतं. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की माझं मन स्थिर झालेलं आहे, मी विसावा पावलेलो आहे, मला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा राहिलेली नाहीये मायबाप, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, म्हणजे तुम्हाला आजच्या काळातलं उदाहरण द्यायचं झालं तर हे जग सोशल मीडियाचं आहे मायबाप. या सोशल मीडियाच्या जगामध्ये सततची धावपळ कमी करण्याकडे आपण भर दिला पाहिजे. आपण मानसिक आरोग्य आपलं चांगलं ठेवलं पाहिजे, मनामध्ये शांती धारण केली पाहिजे. फक्त मला हे मिळवायचंय, मला ते मिळवायचंय, पैशाच्या पाठीमागे धावलं नाही पाहिजे. कारण का बघा, पैशाशिवाय जगणं नाही, परंतु जर तुमच्या मनामध्ये शांती नसेल तर त्या पैशामधून तुम्हाला सुखच घेता येणार नाही, हेही तेवढंच खरं आहे. म्हणून पैसा कमवा, अवश्य कमवा, परंतु त्याचबरोबर आपल्या मनाला सुख कसं घेता येईल, त्यामधून शांती कशी मिळवता येईल, हेही आजच्या काळात पाहिलं पाहिजे, असं या अभंगामधून आपल्याला शिकायला मिळतं. पुढे तुकोबाराय म्हणताय, कौतुक वाटे जालिया वेचावे, नाव मंगळाचे तेने गुणे. बघा काय अतिशय गोड वर्णन माझे तुकोबाराय करताय. ते म्हणताय ज्याप्रमाणे कृतीत मंगळ म्हणजे शुभता, कल्याण आहे, आणि त्या कृतीचे कौतुक करणे तेवढेच योग्य आहे. कारण का, मंगळकारक म्हणजे गुण आहे. ज्या मनुष्याकडे दया आहे, प्रामाणिकपणा आहे, संयम आहे आणि निस्वार्थता आहे, त्या कृतीचं आपण कौतुक केलं पाहिजे.
आणि तो जो गुण आहे तो आत्मसात केला पाहिजे असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. म्हणजे बघा, एखाद्या गावातील एखादा तरुण स्वतःचा वेळ लहान मुलांना मोफत शिकवण्यासाठी देत असेल तर त्या मुलाचं वर्णन आपण केलं पाहिजे. कारण बघा, तो निस्वार्थ भावनेने त्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतोय, त्या मुलांचं भलं व्हावं असे त्याची अपेक्षा आहे आणि त्याची महत्वाकांक्षा ही त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही मायबाप, ते या जगाच्या कल्याणासाठी आहे. म्हणून अशा व्यक्तीचं कौतुक केलं पाहिजे असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे मुक्ती परनिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मिळी. बघा, मुक्ती म्हणजे आत्मा आणि परमात्म्याचे एकरूप होणे, त्याला मुक्ती म्हणतात. बघा, जेव्हा एखादा मनुष्य मरतो तेव्हा त्याचा आत्मा या देहातून निघून जातो आणि जेव्हा आत्मा आणि परमात्मा एकत्र येतात तेव्हा त्या मनुष्याला मुक्ती मिळते असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. बघा, तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर जेव्हा एखादी व्यक्ती मनातील भीती, अहंकार, द्वेष सोडते तेव्हा तिच्या जीव त्याच्या जीवनामध्ये आनंद आणि त्याचा अहंकार निघून जातो. त्याचं जीवन हे आनंदमय होतं, प्रेमाने भरलं जातं असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात. आणि जेव्हा तो मनुष्य त्याचा अहंकार झिडकारून टाकतो, अहंकार फेकून देतो आणि तो जेव्हा द्वेष आणि निस्वार्थ भावनेने जीवन जगायला सुरुवात करतो ना मायबाप, तेव्हा त्याला प्रत्येक दिवस हा सणासुदीचा असल्यासारखा भासतो असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. बघा, आजच्या काळामध्ये या अभंगातून, या ओळीमधून आपण काय शिकलं पाहिजे तर मानसिक बंधनामधून मुक्त होऊन आनंद घेतला पाहिजे. तर मानसिक बंधन कुठले? राग आहे, द्वेष आहे, स्पर्धा आहे. बघा, एखाद्याने घर घेतलं की आपलं मन म्हणतं आपल्याला घर कधी होईल, लगेच दुःख जीवनात येतं. एखाद्याने गाडी घेतली की आपल्याला वाटतं मला गाडी कधी होईल, लगेच दुःख जीवनात येतं. एखादा थोडा जरी काही बोलला तरी आपल्याला राग येतो आणि लगेच दुःख आपल्या आयुष्यामध्ये प्रवेश करतं. परंतु तुकोबाराय म्हणताय, जर तुम्हाला जीवन आनंदाने जगायचं असेल तर या दुर्गुणांपासून दूर राहा.
आणि जेव्हा तुम्ही या दुर्गुणांपासून दूर व्हाल ना, तेव्हा तुमचं आयुष्य सुखमय होईल असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात. बघा, अतिशय गोड अभंग तुकोबारायांनी तुम्हा आम्हासाठी सांगितलाय. इथे तुकोबारायांनी एकच भावना प्रकट केली आहे की बाबा, आयुष्यभर जे मी काही कष्ट केलेत, भगवंताची सेवा केली आहे, त्याच्या भक्तीमध्ये तल्लीन झालोय. आणि तो तल्लीन का झालोय? कारण माझा शेवट गोड व्हावा. ज्याप्रमाणे एखाद्या विद्यार्थ्याने आयुष्यभर अभ्यास करावा, दोन तीन वर्ष काय त्याचा परीक्षेचा काळ असेल तेवढा अभ्यास करावा, आणि जेव्हा त्याला यश भेटेल तेव्हा त्याने म्हणावं, Yajasathi kela होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. म्हणजे जेव्हा त्याला यश भेटेल तेव्हा त्याच्या मनाला खरा विसावा मिळतो. त्याचप्रमाणे तुकोबारायांनी त्यांच्या जीवनातील भक्तीचं, त्यांच्या जीवनातील खऱ्या आनंद.